नाशिक सिंहस्थ कुंभमेळा अपडेट. नाशिकमध्ये 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी आता जोरात सुरू झाली आहे. राज्य सरकारने या महाकुंभासाठी विशेष कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून यामुळे नियोजन आणि आर्थिक व्यवस्थापनाला गती मिळणार आहे. नाशिकचे विभागीय आयुक्त प्रवीण गेदाम यांनी सांगितले की प्रयागराजच्या महाकुंभातून शिकत नाशिकमध्ये नवीन पायाभूत सुविधा उभारल्या जातील. यात नवीन सांडपाणी प्रक्रिया केंद्र आणि रस्ते बांधणी यांचा समावेश आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले की हा कुंभमेळा तंत्रज्ञानाच्या दृष्टीने सर्वात प्रगत असेल. 91 किलोमीटरच्या रिंगरोड आणि नाशिक त्र्यंबक रस्त्याचे सहापदरीकरण यासाठी 2270 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. साधुग्रामसाठी 500 एकर जागा निश्चित करण्यात आली असून भाविकांना पिण्याच्या पाण्यासाठी 402 कोटींचा प्रकल्प आराखडा तयार आहे. कुंभमेळ्याला कोट्यवधी भाविक येण्याची शक्यता असल्याने सरकारने सर्वंकष नियोजनावर भर दिला आहे. स्थानिक प्रशासनाने गेल्या वर्षापासूनच या तयारीला सुरुवात केली असून गती कमी असली तरी आता कामाला वेग आला आहे, असे फडणवीस यांनी स्पष्ट केले. नाशिकचा हा कुंभमेळा आध्यात्मिक आणि तंत्रज्ञान यांचा अनोखा संगम ठरणार आहे.